नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और
रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने कारवार अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचा परवाना रद्द केला आहे. आरबीआयच्या मते बँकेची आर्थिक स्थिती खूपच खालावली होती आणि पुढे व्यवसाय चालवण्याची कोणतीही व्यवहार्य शक्यता नव्हती. त्यामुळे या बँकेचा परवाना रद्द करण्यात आला. आरबीआयने म्हटले आहे की कारवार अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या सुमारे 92.9% खातेधारकांना त्यांची संपूर्ण ठेव रक्कम मिळेल, परंतु ही सवलत फक्त अशांसाठी आहे ज्यांची एकूण ठेव रक्कम 5 लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी आहे. त्यांना ठेव विमा आणि पत हमी महामंडळांतर्गत संपूर्ण पैसे परत केले जातील. आत्तापर्यंत सुमारे 37.79 कोटी रुपये खातेधारकांना परत करण्यात आले आहे. कारवार अर्बन कोऑपरेटिव्ह बँक बंद झाल्याच्या बातमीने स्थानिक लोकांची झोप उडाली आहे. या बँकेत वर्षानुवर्षे पैसे ठेवलेल्या एका महिलेने माध्यमांशी बोलताना सांगितले की, "मी लग्न आणि मुलाच्या उपचारांसाठी पैसे साठवले होते. आता मला भीती वाटते की सर्व काही बुडेल." त्याचवेळी परिसरातील एका दुकानदाराने चिंता व्यक्त केली आणि म्हटले, "मला बँकेवर पूर्ण विश्वास होता, पण आता मला पुढे काय करावे हे समजत नाही."